मणेराजुरी बसस्थानक चौकात नागपूर ते गोवा हा शक्तीपीठ महामार्ग कायमस्वरूपी रद्द करा या मागणीसाठी शेतकरी कामगार पक्षाच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी चक्काजाम आंदोलन सोमवारी सकाळी बारा वाजता केले. यावेळी शेतकऱ्यांनी रास्ता रोको केल्यामुळे सुमारे एक तास गुहागर विजापूर हा राज्यमार्ग ठप्प झाला होता. वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. शेवटी पोलिसांनी हस्तक्षेप करीत या आंदोलकांना ताब्यात घेत रस्त्यावरून हटवून हा राज्यमार्ग मार्ग वाहतुकीसाठी खुला केला. यावेळी आंदोलक व पोलिसांच्या मध्ये झटापटही झाली. शेतकऱ्यांनी यावेळी सरकारच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी केली. या आंदोलनामुळे बसस्थानक चौकातील वातावरण काही काळ तणावपूर्ण झाले होते. शेतकरी कामगार पक्षाचे राज्याध्यक्ष दिगंबर कांबळे यांच्या नेतृत्वाखाली मणेराजुरी येथे सोमवारी सकाळी अकरा वाजता धरणे आंदोलन, चक्काजाम व रास्ता रोको आयोजित करण्यात आला होता. नागपूर गोवा हा शक्तीपीठ महामार्ग कायमस्वरूपी बंद करावा या प्रमुख मागणीसाठी मणेराजुरीसह अंजनी, गव्हाण सावर्डे, सावळज, डोंगरसोनी, कवठे एकंद, मतकुणकी आदी गावातील शेतकरी या आंदोलनात मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. मणेराजुरी बसस्थानक चौकात हे आंदोलन सुरू होते. यावेळी आंदोलनकर्त्यांनी हा शक्तीपीठ महामार्ग विरोधात घोषणाबाजी करून हा महामार्ग शेतकऱ्यांच्या हिताचे नसल्याचे सांगितले. सरकारने या महामार्गाची अधिसूचना कायमस्वरूपी रद्द करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली. रास्ता रोको केल्याने वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. हे आंदोलनकर्त्यांचे निवेदन स्वीकारण्यासाठी मंडल अधिकारी राजश्री सानप व तलाठी प्रकाश पांढरे हजर होते. पोलिसांनी हस्तक्षेप करीत या आंदोलनकर्त्यांना पोलीस वाहनात घालून ताब्यात घेतले व हा राज्यमार्ग वाहतुकीसाठी खुला केला.
सांगितलेलं आहे, सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावरती असेल, इतर ठिकाणी असतील, आपण मोर्चे काढून आपले निवेदन दिलेले आहेत. मराठवाड्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये आपण अंबाजोगाई येथे आमरण पाच दिवसाचं उपोषण केलं आणि त्यावेळेला आपल्याला मंत्री महोदयांनी बैठकीचं आश्वासन दिलं, त्यांनी आपल्याबरोबर चर्चा सुद्धा केलेली नाही. भावांनो लक्षात ठेवा, बाधित शेतकऱ्यांची जमिनी हिसकावून घेऊन बाधित शेतकऱ्यांना एवढं हलक्यावर घेऊन आमच्या वावरामध्ये पाय ठेवा तर हा बाधित शेतकरी हिसकावून घेणाऱ्याला त्या मातीत गाडल्याशिवाय गप्प बसणार नाही, याची गंभीर दखल या प्रशासनाने घ्यावी अशा पद्धतीने आम्ही शासनाला विनंती सुद्धा करतोय. आम्ही शासनाला सांगतोय, मुख्यमंत्री साहेबांनी ह्यामध्ये तातडीने दखल घ्यावी.